नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. बघा, आज आपण समागमच्या पहिल्या दिवसावर व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ बनवतो म्हणण्यापेक्षा सद्गुरू माताजींनी पहिल्या दिवशी आपल्याला जे काही सांगितलं त्यावर थोडीशी चर्चा करूयात का, तर ह्या चर्चेतूनच आपली उजळणी होते आणि सद्गुरूनं जे काही सांगितलं ते आपल्या लक्षात राहील, जेणेकरून आपण ते सारखं सारखं जर ऐकत गेलो, सारखं सारखं जर त्याबद्दल बोलत गेलो तर सद्गुरू आपल्याला दरवेळेस काही वेगळं सांगण्याचा प्रयत्न करत नाहीत बरं का. सद्गुरूचा भाव प्रत्येक वेळेस तोच आहे. सद्गुरूला सांगायचंही एकच आहे. सद्गुरूला दरवेळेस काहीतरी नवीन सांगायचं नाही. सद्गुरूला दरवेळेस एकच सांगायचंय, पण ते एकच आपल्या लवकर लक्षात बसत नाही ना. सद्गुरू म्हणतायत की आपल्याला आपला भाव शुद्ध करण्याची गरज आहे. काहीतरी आपल्याला दिखावटीसाठी काहीतरी करायचं नाही. माताजींनी सांगितलं प्रवचनामध्ये, माताजी म्हणतायत की आपल्याला कुठंतरी मी रोज सत्संगला येते, मी कंटिन्यू सत्संगला येते, मी सत्संग बुडवत नाही, हे दाखवण्यासाठी मला सत्संगला जायचं नाही. किंवा कोणाचं तरी सत्संगला येऊन चांगलं झालंय, म्हणजे आपण बघतो ना की एखादा महात्मा कंटिन्यू सत्संगला जर येत असेल, त्याच्याकडं गाडी असेल, बंगला असेल, चांगलं असेल त्याच्या घरी, तेव्हा वाटत असेल कदाचित माझ्या मनाला की मीही सत्संगला गेले तर माझं सुद्धा असंच त्यांच्यासारखं चांगलं होईल, असा भाव ठेवून आपल्याला सत्संगला यायचं नाही. मग ही सत्संग सुद्धा सत्संग केल्यासारखी नाही असं सद्गुरू स्वतः त्यांच्या मुखातून सांगतायत, जशी पदरचं सांगत नाही. सद्गुरूला हे का सांगावं लागतंय की आपण जे करतोय ना त्याच्या मुळाशी जा, मुळाशी पहा नेमकं काय आहे हे जे आपण करतोय ते नेमकं काय करतोय आपण. सत्संग एक रूढी परंपरा म्हणून किंवा इथं गेल्यानंतर काहीतरी चांगलं होतंय म्हणून करतो का? बऱ्याचदा तसं होतं बरं का. का तर दासीला सुद्धा अगर कित्येक सत्संगी लोकांना सुद्धा बरेच नवीन महात्मे विचारत असतात की इथं आल्यानंतर नेमकं काय तुमचं चांगलं झालं का, तुम्हाला काही इथं उपलब्धी भेटली का, म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला काय अशी धनदौलत मिळाली का, तुमच्या संसारामध्ये काहीतरी प्रगती झाली का. असं लोकांना घ्यावं वाटतं आपल्याकडून, काहीतरी जाणून घ्यावं की खरंच इथं आल्यानंतर काय काय होतंय. म्हणजे आजकाल माहित आहे लोकांना चमत्काराची अपेक्षा आहे खरं सांगायला गेलं तर. का तर लोकांना वाटतं की ज्या गोष्टी माझ्या आतापर्यंत रखडलेल्या आहेत त्या गोष्टी इथं आल्यानंतर लगेच होतील का. पण या लोकांना कसं सांगावं की या माणसाचा जन्म ज्यासाठी झालाय ना ती गोष्ट इथं मिळते आणि यापेक्षा श्रेष्ठ, यापेक्षा मोठं काहीच नाही. पण ह्यांना आपण हे सांगायला गेलं का नाही, ह्यांना नाही पटणार. कारण तर शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज सुद्धा अवतारवाणीमध्ये आपल्याला सांगतायत की मी म्हणतो माझा प्रभू मिळाला, जगताचा नाही विश्वास, निज अनुभव मी स्वय सांगतो, फसविण्याचा नाही प्रयास. शहंशाहजी स्वतःचा अनुभव सांगतायत, आपल्यासारख्याची तर काय गत आहे नाही का.
पण असो, जे असेल ते असेल. सद्गुरूनं मला जे काम दिलंय ना, सद्गुरूनं मला ब्रह्मज्ञान दिलंय. ब्रह्मज्ञान दिल्यानंतर मला तो देव कळाला आणि तो देव कळाल्यानंतर मी ते ब्रह्मज्ञान जेव्हा माझ्या आचरणामध्ये, रोजच्या व्यवहारामध्ये उतरवते, त्यावेळेस आपोआप माझं जगणं खूप सुंदर होणार आहे आणि जगाला ते कधी ना कधी आवडणार आहे. का तर चांगलं वाईट सगळ्यांना कळतं बरं का, लहान लेकराला सुद्धा कळतं एखादा माणूस चांगला आहे, एखादा माणूस वाईट आहे. त्यामुळे आपलं कर्म अगोदर सुधारायची गरज आहे. ज्यावेळेस आपलं कर्म सुधरेल ना, त्यावेळेस लोक आपल्याला हे काही भौतिक गोष्टीविषयी आपल्याला विचारणार नाहीत की सत्संगमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय भेटलं. लोकांना आपोआप कळणार आहे की सत्संगमध्ये आल्यानंतर हा माणूस सुधारला. बघा, ज्यावेळेस सद्गुरू माताजींनी पहिल्या दिवशी प्रवचनाला सुरुवात केली आणि मराठी भाषेत प्रेमाने बोला म्हणाल्या, त्यावेळेस किती आनंद झाला हो आपल्या सगळ्यांना. का? का तर आपली भाषा सद्गुरू बोलले. अहो, तेवढाच आनंद सद्गुरूला होणार आहे ज्यावेळेस सद्गुरूची भाषा आपण बोलू. आणि माझ्या सद्गुरूची एकच भाषा आहे, ती म्हणजे प्रेमाची भाषा. मग ती भाषा आपण कधी शिकणार आणि कधी बोलणार की माझ्या सद्गुरूला तेवढा आनंद झाला पाहिजे जेवढा आपल्याला होतो सद्गुरूंनी मराठी बोलल्यानंतर. गरज आहे सद्गुरूचा भाव मला समजून घेण्याची. माझ्या सद्गुरूला नेमकं सांगायचंय काय हे मला आजपर्यंतही कळालेलं नाही हो. आता समागमच्या तिसऱ्या दिवशी दासीनं बघितलं की एक भगवे वस्त्र धारण करून महात्मा आलेले होते माताजींच्या दर्शनासाठी. ज्यावेळेस महात्मा तिथे जवळ पोहोचले त्यावेळेस माताजींनी पुढे सरकून किती आदरपूर्वक नमस्कार त्यांना केला, दासी शब्दात सांगू शकत नाही. दासीच्या मनामध्ये विचार आला की आम्ही म्हणतो की भगवे वस्त्र धारण करणारे भक्त नाहीत, हे असे ते तसे ते तसे, म्हणजे आम्ही बरंच काही बोलून जातो. माझा सद्गुरू हे सगळं नाही हो बोलत, बघत सुद्धा नाही माझा सद्गुरू. का तर माझ्या सद्गुरूची दृष्टीच आहे ती समदृष्टी. माझ्या सद्गुरूची भावना फक्त एकच आहे की एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा. मग ते वस्त्र कोणतेही असतील, तुमची भाषा कोणतीही असेल, तुमचा धर्म कोणता असेल, तुमचा प्रांत कोणता असेल, सद्गुरूला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. मग हे समजून घेण्याची गरज आम्हाला आहे की माझा सद्गुरू सांगतोय काय, की या धर्तीवर माणसाच्या रूपामध्ये जन्माला आल्याच्या नंतर या माणसाचं एकच कर्तव्य आहे, ते म्हणजे ह्या भगवंताला जाणणं. आणि या भगवंताला जाणल्यानंतर माणसाचे कर्म आपोआप सुधारतात आणि तो माणूस संत पदाला गेल्याशिवाय राहत नाही. का तर म्हणतात ना की ज्यानी जाणिले भगवंत तया नाम बोली जे संत. म्हणजे या भगवंताला जाणलं, हे ब्रह्मज्ञान घेतलं की तो संतच झालाय. मग आपण अजूनही झालो नसू, अशी म्हणत नाही आपण झालो, पण आपण जर झालेले नसू तर कारण फक्त आहे आपलं कर्म सुधारलेलं नाही, बाकी काही नाही. ब्रह्मज्ञान तेच आहे. पूर्वी जे साधू संतांना ब्रह्मज्ञान मिळालं तेच ब्रह्मज्ञान आज आपल्याला सद्गुरूंना दिलंय, पण आपलं कर्म कुठेतरी अजून सुधरत नाही म्हणून आपण अजून संत झालेले नाही. बाकी कारण दुसरं काही नाही बरं का, गरज फक्त आहे आपलं कर्म सुधारण्याची.
सद्गुरू किती प्रेमानं आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करतायत तो. सद्गुरू म्हणतायत की पूर्वी सुद्धा त्या वस्तू होत्या ज्या आजही आहेत, फक्त त्याचे आकार बदललेत. आता आपण बघतो पूर्वीच्या काळी जेव्हा सुरुवातीला मोबाईल निघाला होता ना, एवढे एवढे छोटे छोटे मोबाईल होते. आता आता मोठे मोठे मोबाईल झाले. स्क्रीन टचचे मोबाईल त्यावेळेस बघायला नव्हते आम्हाला, तर लांबून जरी कोणाचा बघितलं तरी लय नवल वाटायचं. म्हणजे माताजी म्हणतायत की सुधारणा होत गेला, विस्तार होत गेला. मग ह्यामध्ये विस्तार फक्त ह्या भौतिक गोष्टीचाच होत गेलाय का? मग या भावनांचा विस्तार गरजेचा आहे, हे आपल्या मनाचा मोठेपणा दाखवायचा आहे कुठंतरी, याचा विस्तार गरजेचा आहे. म्हणजे सद्गुरू माताजी म्हणतायत की अंदर से बाहर तक की यात्रा. म्हणजे संतांनी कधीही स्वतःच्या कर्तव्याला विसरले नाहीत संत. जे काही लागतं, जे काही करावं लागतं ते करूनच संतांनी भक्ती केली. आज सद्गुरू सुद्धा मला तशीच भक्ती करायला सांगतोय. ह्या संसारामध्ये राहून माझी सामाजिक, पारिवारिक जी काही कर्तव्य असतील ती सगळी मला पार पाडायची आहेत. सद्गुरू सांगतायत मला मला ती सगळी कर्तव्य पार पाडायची आहेत. आणि सद्गुरू फक्त ते आपल्यालाच सांगत नाहीत, सद्गुरू ते स्वतःही करून दाखवतायत. आज स्वच्छ जल स्वच्छ मन या प्रकल्पातून सद्गुरू कितीतरी तळे, कितीतरी नद्या काय काय स्वच्छ करतायत, सगळं सगळं आपल्याला माहित आहे. मग घाण करणारे कोण आहेत? आपणही त्या समाजाचा एक हिस्सा आहोत. आपण म्हणतो आम्ही नाही, समाज घाण करतोय आणि आम्ही ते नीट करतोय. आम्हीही त्याच समाजाचा एक हिस्सा आहोत, आमच्याकडूनही त्यात घाण होते. मग कुठंतरी मला सुधरायचंय. मी वैयक्तिक तर त्याच्यामध्ये घाण करणार नाही हे ठरवलं ना तरी बरंच काही होणार आहे. आणि सद्गुरूला तेच अपेक्षित आहे, फक्त मी माझ्याकडे लक्ष द्यायचंय. पण माझं तसं होत नाही, मी फक्त दुसऱ्याकडे लक्ष देण्यातच एवढं व्यस्त झाले की मला माझ्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. आज सद्गुरू ही जी स्वच्छता अभियान राबवतोय, ही जी सगळं नद्या नाले ओढे ही सगळं काही स्वच्छ करतोय, वृक्षारोपण करतोय, ब्लड डोनेशन करतोय, डिस्पेन्सरीच्या सेवा आहेत, हे सगळं करतोय सद्गुरू. हे काय फक्त निरंकारी लोकांसाठी आहे का? हे सगळ्या समाजासाठी आहे. मग त्यामुळे सद्गुरू फक्त ह्या निरंकारी मिशनचाच विचार करत नाही, तर ह्या सगळ्या लोकांचा विचार करतोय सद्गुरू. का तर म्हणतात ना, सद्गुरू येत असे या जगती सुखमय करण्याशी संसार. फक्त एक मिशन नाही हो, तर अख्खा संसार सुखमय करण्याशी सद्गुरू येत असतो. त्यामुळे गरज आहे आपला या भगवंतावर आणि या सद्गुरूवर विश्वास कायम दायम ठेवण्याची. नाहीतरी माताजींनी सांगितलं पहिल्या दिवशीच्या प्रवचनामध्ये, माताजी म्हणतायत की आपला भगवंतावर विश्वास आहे किंवा आपला विश्वास नाही ह्यानं भगवंताला काही फरक पडत नाही. आपला विश्वास नाही म्हणून तो पूर्णचा अपूर्ण तर होणार नाही ईश्वर.
गरज आहे मला त्याच्यावर विश्वास ठेवण्याची. भगवंताला काही फरक पडत नाही, तुम्ही ठेवा अगर नका ठेवू. माताजींनी एक उदाहरण सुद्धा दिलं की माताजी म्हणतायत की एका गुरुजीकडे, आता हे उदाहरण आपण बऱ्याचदा ऐकले की हे उदाहरण बाबाजी सोबत घडले, पण माताजींनी बाबाजींचं नाव तिथे घेतलं नाही. का घेतलं नाही दासीला माहित नाही. पण माताजींनी जे उदाहरण दिलं की माताजी म्हणतायत की ज्यावेळेस स्थापना झाली होती त्यावेळेस बरेचसे महात्मे होते आणि आता कमी झाले, म्हणजे बरेचसे जुडले होते ते आता का तुटले? त्यावेळेस सद्गुरू, त्यांचा जो गुरु असतो तो त्यांना उत्तर देतो की जे जुडलेच नव्हते ते तुटले कशावरून? आपण बऱ्याचदा हे उदाहरण बाबाजींकडून ऐकलेलं आहे. दासीला सांगायचं आहे की सद्गुरू आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. सद्गुरू माताजी म्हणतायत की तर क्वांटिटीची नाही तर क्वालिटीची गरज आहे. का तर ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर माणूस एक स्वतःच प्रेम होऊन जातो आणि ते प्रेम सगळ्यांना वाटत जातो. मग ती भावना सुद्धा नसते की मी वाटतोय. जसं की एखादं फुल, त्या फुलाचा सुगंध सगळीकडे पसरत असतो, पण त्या फुलाला त्याचं काय वाटत असतं का हो की मी हा सुगंध पसरतोय म्हणून त्याचा काय अहंकार त्या फुलाला येतो का? नाही. का तर ते होत जाते, आपोआप होत जाते, ते करावं लागत नाही. अगदी त्याच पद्धतीने हे ब्रह्मज्ञान घेऊन माझी अवस्था तशी झाली पाहिजे जी सद्गुरूला अपेक्षित आहे की मी प्रेम वाटत जायचंय आणि मी ते वाटतोय असं सुद्धा मला नाही वाटलं पाहिजे. असं सत्संगत सद्गुरू एवढं काही आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी समजावून देत आहेत, कधी लक्षात बसेल माहित नाही, पण प्रयत्न मात्र नक्की आहे की सद्गुरू जे सांगतोय ना ते मला करायचंय बस. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवाबरोबर शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करत जा, कमेंटही करत जा आणि दुसरा व्हिडिओ सुद्धा नक्कीच एक दोन दिवसात दुसऱ्या दिवशीच्या प्रवचनाचा व्हिडिओ बनवून टाकेल. दासी काही चुकलं असेल तर उदार अंतःकरणाने क्षमा असावी. प्रेमाने बोला. निरंकार.